पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयात गेली अनेक वर्ष वकिली सेवा बजावून लोकांना न्याय मिळवून देण्याचे पवित्र काम करणाऱ्या पंढरपूर येथील ज्येष्ठ विधिज्ञांचा सहकुटुंब गौरव व सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने वकिलांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रम प्रसंगी वकील बंधूंशी संवाद साधताना दिलीपबापू धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व विधिज्ञांचे आभार मानून आपला परिचय करून देताना शालेय जीवनापासून आतापर्यंतचा राजकीय प्रवासाला उजाळा देत वकील बंधूंच्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्याचा विश्वास दिला. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी वकील संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि ज्येष्ठ विधिज्ञांचा शाल, फेटा आणि पैठणी साडी देऊन सपत्नीक सन्मान केला. आतापर्यंत वकिलांचा सन्मान कोणत्याही नेत्यांनी पुढाऱ्यांनी केला नव्हता, मात्र मनसेच्या वतीने करण्यात आले. त्यामुळे वकिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पंढरपूर अधिवक्ता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येथील दाते मंगल कार्यालय, सांगोला रोड, पंढरपूर येथे करण्यात आले होते. यावेळी पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, सचिव अभयसिंह देशमुख, सदस्य निकिता अवताडे, विजयकुमार नागटिळक, समाधान गायकवाड, विलास साळुंखे, गणेश चव्हाण, रेखा यादव यांच्यासह पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयातील विधिज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्या वतीने वकिलांसाठी गौरव सोहळा घेण्यात आला होता, काय सांगू शकता?
आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा या दोन्ही तालुक्यातील ज्येष्ठ सांगोला या ज्येष्ठ विधिज्ञांचा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. मनसे गौरव सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कारण ज्या लोकांनी गेले कित्येक वर्ष आपल्या न्यायालयामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम केलं आहे, अनेक वकील मंडळींनी या ठिकाणी गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम केलं आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांचा सन्मान होणं अपेक्षित होतं. म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या तिन्ही तालुक्यातील सर्व जे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही मनसेच्या वतीनं गौरव केला. या गौरवासाठी आपल्या पंढरपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, या ठिकाणचे सचिव या लोकांनी अतिशय परिश्रम घेतले. माझे सहकारी मित्र संदीप ॲडव्होकेट संदीप रणनवरे, पराग जागीरदार यांनी देखील अतिशय या ठिकाणी परिश्रम घेऊन या सर्व माझ्या वकील बांधवांचा, भगिनींचा या ठिकाणी सन्मान केला आहे. अतिशय आनंदाच्या वाताव वातावरणामध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी आज पाऊस असताना देखील सर्व वकील मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. त्याबद्दल या सर्व वकील मंडळीचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी त्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे पंढरपूरमध्ये मंगळवेढ्यामध्ये आमचं काम चालू आहे त्या कामाचे या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, शाबासकी द्या, आशीर्वाद द्या, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी सगळ्या वकील मंडळींना मी केलेली आहे.
अ, त्यासाठी आतापर्यंत वकील लोकांसाठी काही उपाययोजना झाल्या नाही.
निश्चितपणे या ठिकाणी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी काय अडचणी त्यांच्या त्या ठिकाणी मला सांगितलेल्या आहेत. निश्चितपणे राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याचं या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.